नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बालुशाही बनवून दाखवणार आहे. खूप सोपी आणि छान असं रसरशीत आपल्या इथं बालुशाही आहे तो झटपट तयार होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक भांडं किंवा एक ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण मी इथं एक दोन वाटी मी इथं मैदा घेतलेला आहे. तर मैद्यापासून आज मी इथं बालुशाही आहे तो बनवून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आहे तो घालून घ्यायचा आहे. तर जेवढा आपण इथं बेकिंग सोडा घेतलेला आहे अर्धा चमचा, त्याच निम्म इथं बेकिंग बेकिंग पावडर आहे तो अर्धा चमचा घेतलेला आहे आणि बेकिंग सोडा आहे तो पाव चमचा इथं घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मी इथं दोन मोठे चमचे तेल घेतलेला आहे. तेल किंवा तूप तुम्ही इथं वापरू शकता. आणि या सगळ्या मैद्यामध्ये असं तेल आहे तो चुरून घ्यायचा आहे दोन मिनटं. तर पिठामध्ये तेल मी छान असं चोळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला साधारण एक पाव वाटी एवढं पाणी घ्यायचं आणि त्यानंतर हे असं हाताने किंवा चमच्याने एक एक चमचा पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे तो बालुशाहीसाठी मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट देखील नाही मळायचं आणि खूप सैल देखील नाही ठेवायचं. तर तुम्ही इथं बघू शकता मी थोडं थोडंसंच पाणी घेत आहे, पण अजून पीठ आहे तो खूप असं कोरडं आहे, पण पाणी आपल्याला इथं थोडं थोडंसंच घ्यायचं आहे. तर पीठ आहे तो आता इथं सगळं ओलं करून घेतलं आणि त्यानंतर तीन ते चार मिनटं असं मी छान पद्धतीने हे मळून घेतलेलं आहे. बघू शकता असंही आपल्याला मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आता इथं साखरेचं पाक आहे तो तयार करून घ्यायचा आहे. साखरेचं पाक बनवण्यासाठी मी इथं एक एक वाटी साखर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथं पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढं इथं साखर घेतलेलं आहे त्या निम्म इथं पाणी घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतर चमच्यानी असं सतत हलवत हे सा साखर आहे तो पाण्यात असं सगळं विरघळून घ्यायचं आहे. तर साखर इथं विरघळलेला आहे. त्यानंतर इथं गॅस मध्यम ठेवून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे साखरेचा पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं थोडंसं इलायची पावडर आणि सोबतच इथं थोडंसं लिंबाचा रस आहे तो घालायचा आहे. कोणत्याही साखरेच्या पाकात तो साखरेचा पाक घट्ट न होऊ नये म्हणून लिंबाचा रस आहे तो अर्धा चमचा घालायचा आहे. त्याचबरोबर मी इथं थोडंसं कलर घालून घेत आहे, केसरी कलर नाही घातलं तरीही चालेल. तर खूप थोडंसं साधारण एक पाव चमचा एवढं मी इथं हे कलर आहे तो घालून घेतलेला आहे. त्यामुळे आपलं बालुशाहीचा कलर आहे तो खूप छान दिसेल.
त्यानंतर इथं आपलं साधारण एक सहा ते सात मिनटं साखरेचं पाक आहे तो छान असं मी इथं मध्यम गॅसवर शिजवून घेतलं, म्हणजे आपलं इथं साखरेचं पाक आहे तो बनवून तयार आहे. साखरेचं पाक बाजूला ठेवून दिल्यावर हे आपलं पीठ आहे तो पंधरा ते वीस मिनटं छान असं मऊसूत इथं फुललेलं आहे. आणि त्यानंतर इथं एक मोठा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर त्याला मऊ करून असे इथं बालुशाहीचे छोटे छोटे तुकडे असं गोळे इथं बनवून घ्यायचे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने हातामध्ये गोल गोल फिरवत आणि असं चपटं करायचं. त्यानंतर असं मधोमध एक बोटाने असं होल पाडून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं साखरेचं पाक आहे तो छानपर्यंत आतमध्येपर्यंत जाईल.
नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला इथं बालुशाही बनवून दाखवणार आहे.
तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सगळे इथं बालुशाही आहे तो करून घेणार आहे.
खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारं खूप छान असं रसरशीत आपल्या इथं बा बालुशाही आहे तो बनवून तयार होणार आहे.
खूप सोपी पद्धत आहे, कुठं असं चिरा वगैरे पडणार नाही.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
आणि आपण इथं पीठ आहे तो छान असं मळून घेतल्यामुळे कुठं असं चिरा वगैरे पडत नाही आणि छान असं मऊसूत झालेलं आहे. तर एवढे माझे इथं बालुशाही आहे तो बनवून तयार झालेले आहेत. साधारण एक आठ ते दहा माझे इथं बालुशाही आहेत तो बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे बालुशाही तळण्यासाठी मी इथं थोडंसं तेल आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. कोणतंही एक घेतलं तरीही चालेल. आणि तळण्यासाठी खूप देखील असं तेल नाही घ्यायचं किंवा तूप नाही घ्यायचं. आणि मध्यम गॅसवर ह्याला इथं गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त असं कडक देखील नाही करायचं. आणि त्यानंतर थोडंसं गरम झालं की थोडंसं पीठ घालून आपल्याला बघायचं आहे. तर हे बघा हलकं असं हे तेल आहे तो गरम झालेला आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला एक एक करून सगळे बालुशाही किंवा जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे इथं बालुशाही आहे तो तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर मी हे सगळे इथं बालुशाही आहे तो सोडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याला अजिबात हात लावायचं नाहीये. गॅस इथं मध्यम किंवा बारीकच ठेवायचा आहे. तर ह्याला साधारण असंच एक तीन ते चार मिनटं हात नाही लावायचं, असंच याला थोडंसं लाल रंगांवरती तळू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं खालचा कलर आहे तो बदलत आहे. तर अजून थोडंसं लाल रंग येईपर्यंत आपण असंच थांबूयात. तर आता तुम्ही इथं बघू शकता कलर आहे तो पूर्णपणे बदललेला आहे, खालचा असं पूर्ण तळून निघालेला आहे. तर आता आपण इथं एक चमचा किंवा असं एक पळी घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत सावकाश. बालुशाहीचा कलर आहे तो खूप छान दिसत आहे. तर छान असं लाल रंगांवरती दोन्ही साईडला किंवा सगळ्या साईडला असं लाल रंगांवरती हे बालुशाही आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर हे तळण्यासाठी जरा उशीर लागतो. बारीक गॅसवर आपल्याला साधारण एक सात ते आठ मिनिटं हे तळण्यासाठी लागतात. पण आपले बालुशाही आहे तो छान असं रसरशीत होण्यासाठी आपल्याला हे बारीक गॅसवरच तळून घ्यायचं आहे. तर सात ते आठ मिनिट झालेले आहेत, पूर्ण असे बालुशाही आहे तो सगळ्या बाजूने तळून तयार झालेले आहेत. तर आता आपण हे सगळं काढून घेऊयात. जर तुमचं इथं साखरेचं पाक आहे तो थंड झाला असेल तर तुम्ही थोडंसं इथं गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम देखील नाही करायचं, कारण आपले तळलेले बालुशाहीसुद्धा एकदम गरम आहेत. तर थोडंसं गरम करून घेतलं आणि त्यानंतर हे तळलेले बालुशाही आहेत तो साखरेच्या पाकामध्ये असं सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर असं दोन मिनिटांनी लगेच इथं पलटी करून घ्यायचं आहे आणि बघू शकता आपलं इथं बालुशाही आहे तो बनवून तयार झालेले आहेत. छान असं याच्यामध्ये साखरेचं पाकसुद्धा गेलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं बालुशाही घरी नक्की करून बघा आणि तुमचेसुद्धा छान असं रसरशीत होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.